एक मेजर अडथळा आला आहे बघा. हा जो पुरणपोळी आता खातोय, मस्तपैकी महाराष्ट्राची पुरणपोळी मेघालयमध्ये येऊन खातोय.
चालून आल्यानंतर या थंड पाण्यात सुकून आहे.
चला, या पाण्यामध्ये केलेलं आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आता आपण आहोत मेघालयमधील नोंग्रिया ट्रेकवरती आणि मागे आपण डबल डेकर ब्रिज केलेला आणि आता आपण प्रवास सुरू करतो तो रेनबो वॉटरफॉलसाठी आणि ऑन the way आपल्याला Blue Lagoon पण लागणार आहे. तर या, चला. सो बघा, लोकल माणसं बघा कसे सिमेंट वगैरे घेऊन येतात. तर आता जरा हा आपल्याला रूट फटाफट करावा लागणार, नाहीतर आपल्याला रात्र होण्याची शक्यता आहे पोचेपर्यंत. आणि वरती चढायला डबल डेकर ब्रिजपासून एक 4 तास लागणार. तर आता हे पुढे एक तास जायचं आणि एक तास यायचं, आपल्याला हे एक तासात केलं पाहिजे. आणि जरा समजा 5 मिनटं ब्लू लगूनला थांबलो आणि 5 मिनटं रेनबो वॉटरफॉलला. पटापट पावलं टाकत आपण प्रवास सुरू केलेला आहे. आणि बऱ्याच वेळानंतर असं बघा शेत बघायला मिळालं आहे, सपाट प्रदेश. आणि असं आहे कारण ॲक्च्युली फुटबॉलचं ग्राउंड आहे. तर फुटबॉल बघू शकता तुम्ही दोन्ही साईडला. गावातल्या मुलांनी खेळण्यासाठी बनवलेलं मैदान आहे. आणि बघा, सगळी सुपारीची मोठमोठी बाग आहे. कोणाला जर का वाटतंय ना, एक रातकिडा आहे, ओरडतोय बघा, त्याचा एक आवाज आहे. आणि ते चालू होत आपले वेळेत पोचायचं रेनबोला. राईट सी हा पण रस्ताचा चढ उताराचाच आहे. एवढा मोठा दगड आहे बघा, बापरे बाप. आता परत क्लाइंब करावं लागेल थोडा. आणि कुठेतरी पाण्याचा जोरदार प्रवाह आहे, आवाज येतोय. आणि जंगल बघा, काय घनदाट आहे असं. आता बघा, आपल्याला अजून एक ब्रिज लागलेला आहे आणि आपण प्रॉपर ब्रिज आहे. आपला आता प्रवास सुरू झाला आहे. खाली बघा नदी, नदीचं स्वच्छ पाणी, मोठमोठे दगड आणि मग इकडून तिकडे. मला वाटतं किती वर्ष झाली तर इथे ब्रिज, प्रॉपर ब्रिज होणं शक्यच नाही. वाव, मस्त हवा लागली. फटाफट चालत आपण दुसऱ्या साईडला आलो आहे आणि आता एक लिव्हिंग रूट ब्रिज लागला आपल्याला, पण तो बंद करून ठेवला आहे. तर आपल्याला वाटतं खालून जावं लागेल आता. एक मेजर अडथळा आला आहे बघा. हा जो ब्रिज आहे ना, तो ब्रिजच बंद आहे आणि त्याच्यामुळे इतर खालून जावं लागणार. तर हा वरतून पण एक रस्ता असा दिसतोय, त्याच्या वरतून जायचं आहे का कळत नाही आहे, पण मोस्टली तरी खालूनच जावं लागेल आपल्याला, खालून उतरूनच जावं लागेल, पलीकडेच जायचं आहे. हो, आता हे आलेत मर्तीला जाऊन, त्यांनी व्हिडिओ वगैरे बघितला, त्यांच्याकडे गाईड पण आहेत. तर त्यांनी सांगितलं की इथूनच रस्ता आहे, खाली उतरायचा. म्हणजे बरोबर होता आमचा गेस, पण त्याला सुद्धा म्हटलं चेक करून आता खाली उतरून परत वरती चढायला जीवावरती आला असतं. सो बघा ॲडव्हेंचर. सो तिथून लांबून ती शिडी दिसलेली बघा, तर त्याच्यामुळे ते कळलं की हा तिथून चढून जायचं आहे. जास्त वेळ करण्यात अर्थ नाही, पटापट जाऊया आणि चढायला सुरुवात करूया. असा रस्ता क्रिएट केलेला आहे, तेव्हा तिकडे शिड्या आहेत, तर त्याच्यावरून चढायचं आहे. जी शिडी बनवून ठेवलेली आहे त्याच्यावरून आता आम्ही चढून जातो आहे. परत एकदा मेन रूटला लागू. 10 मिनटं गेली आमची याच्यामध्ये, तर आता अंतर कवर केलं पाहिजे. आणि आता चांगलीच दमछाक होते. खाली उतरा वरती चढा, खाली उतरा वरती चढा, हेच चाललं आहे. पण आता चांगलीच दमली आहे, तर बघूया कधी एकदा पोचतो असं झालं आहे रेनबोला. आणि फायनली अथक परिश्रमानंतर आपण पोचलो ते ब्लू लगूनला.
मला माहिती नाही आता रेनबो वॉटरफॉल खूपच लांब आहे, पण ब्ल्यू लगूनला तर पोचलो आहे. इथून 40 मिनटं बोलतात रेनबो वॉटरफॉल. आधी ब्ल्यू लगून बघूया. लांबून तर छान दिसला एकदम. चल ब्ल्यू लगूनला. हो वाव, का मस्तपैकी लेक आहे एक सुंदर असा. सो ब्ल्यू लगून हे जॅकेट पण देतात या. त्याच्यानंतर मग त्याची मस्त वॉटरफॉल आहे. सो बघा, आम्ही शूज वगैरे काढलेले आहेत आणि या आता जरा पाण्यात जाऊया. थंड आहे.
बेकार थंड आहे, पण एवढ्या चालून आल्यानंतर या थंड पाण्यात सुकून आहे.
सुकून आहे का बोलते. सरक पुढे. हां हां खरंच. ओ हो हो, पाणी बघा ना काय स्वच्छ आणि क्लिअर आहे, चकाकत आहे. नावाप्रमाणेचा ब्ल्यू लगून आहे एक नंबर. हा स्पॉट मला माहितीच नव्हता. लास्ट टाइम आलो तेव्हा हा नव्हताच वाटतं. हा डेव्हलप केल्यानंतर त्यांनी आणि पावसाळ्यात नसेल. बघा मागे आपला ब्ल्यू लगून आणि चांगलीच भूक लागली आहे आणि इकडे मस्तपैकी पुरणपोळी घेतली आहे. तर पुरणपोळी आता खातोय मस्तपैकी. महाराष्ट्राची पुरणपोळी मेघालयमध्ये येऊन खातोय.
येस.
कशी आहे प्रेरणा? छान. Yes, puran poli any time छानच असते.
शेवटी घरचं अन्न ते घरचं अन्न.
घरचं अन्न. तो मस्तपैकी पुरणपोळी खाऊन झालेली आहे आणि आता रेनबो वॉटरफॉलला जाण्याचा प्लॅन आम्ही कॅन्सल केला आहे, कारण ब्लू लगून एवढा ऑसम वाटतं ना, मागे बघू शकता. आता मस्तपैकी सेफ्टी जॅकेट घेतलं आहे, शॉर्ट्स घेतले आहे. Safety jacket 100 rupees, shorts 50 rupees आणि मस्तपैकी स्विमिंग पूलला डुंबायला जाऊ शकता तुम्ही ना या पाण्यामध्ये. पूर्ण आहे. एक, दोन, साडे अरे
पाणी खरंच खूप थंड आहे, कारण तुम्ही पाण्यात जर 5 मिनिटं जरी पाय बुडवून बसलात ना, <laughs> पाणी बघा प्रचंड थंड आहे, ठणकतात अक्षरशः पाय.
हा मग पाणी.
आणि फायनली प्रगतने हिंमत करून गेलेला आहे <laughs> त्या दगडापर्यंत. खरंच पाणी खूप थंड आहे ॲक्च्युली, आणि जेव्हा तुमच्या बॉडीला लागतं तेव्हा अजूनच थंडी वाजायला सुरुवात होते.
पाय पोचत नाही आता.
पाय पोचत नाही.
हो, खोल आहे ॲक्च्युली.
प्रगतला ॲक्च्युली त्या पलीकडच्या दगडांपर्यंत जायचंय, पण मध्ये पाणी बरंचसं खोल आहे आणि त्याच्यामुळे त्याला अंदाज येत नाहीये पाण्याचा. उतरला. आणि आता तिथून पुढचा टप्पा त्या स्पॉटपर्यंत, आणि सक्सेसफुली गेलेला आहे तो. समोर जे आहे ते कर्नाटक बॉईज आहेत. आणि आता प्रगत चाललाय पुढच्या टप्प्यात. हळूहळू घसरत घसरत उतरतोय दगडावरून. त्या मुलीच्या बॅक साईडला येतो. मध्ये ॲक्च्युली उभं राहायला प्लॅटफॉर्म सारखं, म्हणजे मे बी दगडच असेल ते, पूर्ण ब्रिज सारखं असेल छोटंसं. बॅकआउट, टाइम आउट, चला. आणि प्रगत पोहत पोहत पोचलेला आहे एंड पर्यंत फायनली.
मस्त एन्जॉय करतोय. प्रगत आता वर चढलाय आणि त्याला जायचं आता ते वॉटरफॉलच्या इथे. बघा बघा, त्याचे प्रयत्न बघा. जे काय करताय सांभाळून, अंदाज घेऊन करा, की करा, एवढंच सांगेन.
सो कसा होता आपलं हे मेघालयातलं ब्लू लगूनचं वॉटरफॉल ॲडव्हेंचर? तिथपर्यंत पोहोच जाणं खोल पाण्यातून, थंडगार पाण्यातून, थकलेलं असताना. सो मजा झाली. आणि आता चालू होणार आहे तो आपला परतीचा प्रवास. हा जवळजवळ 4 तास, मला वाटत नाही, 5 तास लागतील. ओके, 12 वाजले आहेत आता ऑलरेडी. तर एक 5 वाजेपर्यंत आपल्याला पोचायचं आहे. तर चला, आता पुढचा प्रवास करायला निघूया. चला, बाय बाय ब्लू लगून, भेटूया आपण परत कधीतरी. आणि इकडे हा माझा मित्र आहे. Hello. So he help me out. Okay, <laughs> thanks a lot. आता खरं तर परतीचा प्रवास सुरू झाला आहे आणि एक एक पाऊल उचलेना असं झालं आहे. पाण्यामध्ये खरीच खूप दमछाक झाली. यस, आता पुढचा प्रवास करायचा आहे. सो बघा, आता आपण येताना या ब्रिजपर्यंत तरी पोचलेलो आहोत जिथे आपण अडकलेलो. तो बघा, तो रस्ता आहे, चढून जाऊया. सो आमचे चेहरे तुम्ही बघू शकता. डबल डेकर ब्रिज आता आम्ही क्रॉस केला आहे आणि त्याच्या पुढे आलो आहे. ॲटलिस्ट एक 15 एक मिनटं पुढे आलो ना. सो आता वाट बघतो ते सिंगल डेकर ब्रिजचा जो टर्न होतो ना त्याचं. ओके, एकदा तिथपर्यंत पोचलो म्हणजे कसं, त्यानंतर फक्त स्टीप क्लाइंब राहतो आणि रस्ता एकदम सोपा आहे. तर बघूया कधीपर्यंत पोचतो तिकडे.
सोपा?
म्हणजे सोपा इन the sense समजण्यासाठी सोपं आहे.
स्टीप क्लाइंब आहे आणि सोपा आहे.
हां, समजण्यासाठी सोपं आहे. ओके, कन्फ्युजन नाही त्याच्यामध्ये काय.
हा, ते आहे की सरळच मला वर चढत जायचं.
हां, आणि फक्त चढत चढत जायचं आहे, चढायचं थांबायचं, चढायचं थांबायचं, तेवढंच करायचं आहे. त्याच्यामुळे आपण एखाद्या ठिकाणी
आमच्याकडे गाईड नाही आहे, सो आम्हाला पटापट पटापट स्वतःच.
अशा ठिकाणापर्यंत पोचायचं आहे जिथपर्यंत गाडीची गरज नाही पडणार मग तिकडून म्हणणार, कारण तिकडून एकदम सरळ रस्ता आहे.
हां, गरज नाही.
मे बी तिकडे कुठेतरी जायचं असेल आम्हाला. सो आता परत एकदा आपण आपल्या मगाशच्या स्पॉटवर पोचलो जिथे बसून आपण मस्त फोटोग्राफी केलेली. सो एक एक ठिकाणं आता लक्षात राहतात. इथे थांबलेलो होती. आता वाट बघतो ते सिंगल डेकर ब्रिज होता त्या टर्नची, तो कधी येतोय. आणि इथे एवढी फुलपाखरं आहेत ना, हे बघा, एक आता प्रेरणाच्या अंगावरती जाऊन बसलाय.
फुल नाही येते त्याला, फुल वाटते. किती आतमध्ये घालणार, मध नाही येणार त्याच्या.
सुपारीची झाडं बघा, पान आणि सुपारी. जॉन तर खातच असतो, चालूच असतो.
हां.
आणि it's pineapple juice break. असं मस्त वेगळे पायनॅपल ज्यूस इथे आल्यापासून आम्ही ते हाच पितोय, कारण मस्त असतात, स्वीट असतात एकदम पायनॅपल. आणि आता अजून एक अर्धा अंतर बाकी आहे. मला वाटतं आता चढण्यावरती डिपेंड आहे, पण 2 तास तरी मिनिमम लागतील. आणि फायनली आपण पोचलो होते आपल्या सिंगल डेकर ब्रिजच्या टर्नजवळ. इथून आपण गेलो, आठवत असेल तर. आणि हा डबल डेकर ब्रिजकडे डायरेक्टली जाण्याचा रस्ता आहे. इथून स्टेप क्लाइंब चालू होतो. Welcome. पण ठीक आहे, मला असं वाटतं आता सरळ सरळ चालत जायचं आहे. किती वाजले आता?
2 वाजून 26 मिनिटं.
2:30 वाजलेत. येस, असंच खतरनाक आहे, पूर्ण थकवतो हळूहळू. ॲटलिस्ट त्यांनी रेलिंग दिलं ना, त्याला सपोर्ट घेऊन घेऊन चालतं आहे थोडं थोडं, बरं वाटतं. पण अजून बरंच अंतर जायचं आहे. जसं तुम्हाला बोललो की मेघालय आणि कोकणामध्ये एवढं सिमिलर आहे ना, हे बघा ना, इकडे पण हा बेरडा माळ आहे, बेरडा माड आहे बघा, इकडे पण हा बेरडा माड आहे बघा. आणि इथे पण एक हे झाड आहे, याच्यानं अशा बिया बघा लटकतात, सुकल्यानंतर खाली पडतील. त्याचं नाव काय माहिती नाही बाबा, पण बरेचसे झाडं सिमिलर आहेत इथले. इथे पण मोठ्या प्रमाणात सुपारी आहे, काही काही ठिकाणी मी आंबे पण बघितले, पण आंबे तसे कमी आहेत, सुपारी जास्त आहेत तिथे. कारण मे बी सुपारी, हां, पपई, अननस.
सुपारी आहे, पपई आहे,
सुपारीची गरज का लागते? कारण ते स्वतःच खातात एवढं.
पेरू आहे.
So finally Prerna, good news आहे, कमान दिसलेली आहे समोरच बघा. आणि आपला ट्रेक अथक परिश्रमानंतर ऑलमोस्ट आता कंप्लीट झाला आहे. शेवटच्या काही स्टेप्स आणि मग कधी एकदा गाडीत बसतो असं झालं आहे. आणि एक्झॅक्टली 4 वाजता आपण आपला ट्रेक सक्सेसफुली संपवलेला आहे.
4.
4. आणि काय जाम थकलो आहे, बापरे बाप, कधी नाही होते एवढा एक्सरसाइज झाला आहे. आत्ताकडे हातात यायच्या राहिल्यात फक्त आता.
<laughs> ॲडव्हेंचर.
येस, ॲडव्हेंचर, पण भारी ॲडव्हेंचर आहे. म्हणजे कुठे एकीकडे हां राहतात.
मेमरीज आहेत लक्षात, कुठेतरी याच मेमरीज लक्षात राहतात.
आणि कुठेतरी एवढं ट्रेकिंग फ्रिक्वेंटली करायचो, पण आता ते सगळं राहून गेलं आहे, त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी इम्पॅक्ट पडतो, थकायला तर होतं याला.
आणि आमच्या चेहऱ्यावरचं आनंद बघू शकता,
येस येस, बघू शकता आनंद काय समाधान, फायनली कंप्लीट केलं.
कंप्लीट केला.
<laughs> ओके, सो आता जॉनला बघूया. ओके, आणि पटापट चला घरी पळूया होमस्टेला आपल्या.